bhusawalमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल?
अमोल दादा.
असं आहे की jalgaon जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत, jalgaon आणि रावेर, या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत.
शरद पवार jalgaonला आले होते. शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जी आश्वासनं दिली ती फेल ठरली, त्याच्यामुळे मोदींची आस्था जी ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये असं बोललं.
पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील. जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी 100% यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे.
संजय राऊत
कोणते आश्वासनं पाहिजे होती? पवार साहेबांची काही आश्वासनं होती?
ते तुम्हाला जास्ती माहिती आहे.
संजय राऊत म्हणतायत की सुनेत्रा पवारांना
कोण संजय राऊत?
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.